नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज सोमवार 23 जून, तर आज रात्री आणि मध्यरात्री महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर कोकण आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता रायगड, रत्नागिरी, पुणे या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्यामुळे तेथे सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर पालघर, मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याचा घाटमाथा या सर्व भागात जोरदार पावसाचा अंदाज असल्याने तसेच पूर्व विदर्भात विजांसहित वादळी पावसाची शक्यता असल्यामुळे तेथेही हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून उर्वरित राज्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहून हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच कोकण आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचा अंदाज देखील हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर राज्यात 25 जूनपासून मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस वाढण्याची देखील शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच एकंदरीत सर्व बळीराजासाठी ही थोडीशी दिलासादायक बातमी समोर येत आहे.